राजारामपुरी पोलीस ठाण्याची कारवाई, गांजा विक्री करणाऱ्या युवकास अटक, 38,675 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीतील RK नगर परिसरात बेकायदेशीर गांजाची विक्री करणाऱ्या एका युवकास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 1 किलो 267 ग्रॅम वजनाचा गांजा व मोबाईल फोन असा एकूण 38,675 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 26 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली की शेंडा पार्क ते RK नगर जाणाऱ्या रस्त्यावर एका युवकाकडून गांजाची विक्री केली जाते. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता मयूर मोतीलाल मिणेकर, वय 24, राहणार रेणुकानगर, पाचगाव, तालुका करवीर हा व्यक्ती संशयित अवस्थेत आढळला. त्याच्या पाठीवरील सॅकमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ आढळून आला. पोलिसांनी तपास केला असता आरोपीकडून 1 किलो 267 ग्रॅम वजनाचा गांजा आणि मोबाईल फोन असा एकूण 38,675 रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय. आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंखे करतायत. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Salunkhe, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Satyajit Sawant, Nitish Bagdi, Sachin Patil, Sushant Talap, Amol Patil आणि सारिका गौतम यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.